नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. सगळ्यांना गुड ना गुड मॉर्निंग. कारण की आम्ही बघा आमचा आज अ, तिसरा दिवस आहे गावाला. तर बघा आता पोरी आत्ताशी कुटायला लागल्या. अजून बघा दोघींची आंघोळ नाही आहे, आमची आंघोळ झाली आहे. तर बाहेर बघा पोहे बनवायचं चालले आहे.
हिरवी असते ना.
दोघी बनवतो चुलीवर पोहे, कारण की गॅस संपला, अजून आणला नाही. तर बघू. तर चला आता पूजा अभिषेक करायचा आहे देवाचा आणि मग नाश्ता करणार आहे आम्ही. तर बघूया.
टाका की ताट जरा मोठं का नाही घेतलं जरा मोठं. आणि देवाऱ्यावलं सगळं झाड त्या पण देवांची पूजा कर. काय घे.
हाय पाणी द्या.
तिकडं वाळी तिकडं वाळी.
त्याचं आहे बघा आमची तयारी झाली आहे. तर आज आता आम्ही चाललो आहे. ते मोबाईल घ्यायचं ते त्यांचं आहे ते की कापलं बघ.
ना गाणी घेतलंय.
तर बघा आता आम्ही चाललो आहे आमच्या मावशीच्या घरी. सर्वी
ए मी चप्पल घालली.
तू बूट घाल ना. तर बघा सगळी गे जाऊन बसली होती, हे बी जाऊन बसली होती. तर बघा
एक घेतली या.
गावाला आल्यावर फिरायचंच असतं. तर बघा आम्ही चाललोय सर्व आता. या तुम्हाला एक मंदिर दाखव. तर बघा हे मंदिर आहे ना, जैन मंदिर आहे.
उद्या दाखव आता राहू.
तर बघा आता आम्ही कडेगावमध्ये आलेलो आहे. तर ॲड्रेस बघतोय कुठलं गाव आहे. कलिंगड घेतलंय बघा आता. कसलं ऊन आहे इकडे पण. काय म्हणताय, काय म्हणते ताई? काही इकडचं ह्यांना माहिती नाही, पण सासूबाई त्यांची सांगती या तसे तसे घेऊन चाललेत ते रिक्षा.
तिकडं
तर आमची आमच्या मावशीच्या घरी आता चा आलोय बघा, पोचायला लागलोय. तर माझ्या मम्मीच्या तोंडावर बघा किती स्माईल आहे तिच्या बहिणीला भेटण्यासाठी. हां, तर आम्ही पोचलो या.
ते कुत्र कोणाचं आहे?
किती लांब आहे गाव माहिती आहे का तुम्हाला?
ते कुत्र
तर बघा कोंबड्या बिंबड्या काय काय सांभाळते या. तर बघा ही मावशी आहे माझी बघा. आता चाललोय आतमध्ये आम्ही. तर बघा या घर बघूया आपण बघा.
इथं गरम नाही.
भया भया, लाईट नाही बाई, लाईट लाव की.
आहे की असेल की. देवीला पाणी घातलेलं.
तर बघा देवी बघा. तर बघा आता आम्ही आलो इथं. तर बघा ती काय करते, खोबरं टेचते नाणीनं कालवण घातले, आता चुलीवर चढवले, मटण शिजाय टाकले. आम्ही दोघी लसूण सोलतोय. तर कांदा बघा कापाय घेतला ह्यांनी.
मावशी टिसली दाखव.
हो ते दावलंय की. तर बघा गावाला किती मस्त वाटतं ना, केवढं मोठं घर आहे.
तिकडं
कुठं आपसीच आहे ना.
बघा तिकडं मम्मी काय करते.
सिंग लक्षात दे.
आ.
कुठं राहते? महाराष्ट्र नगर. हम्म. असं की हाय. परत गाणी म्हणली बाई तुझ्या ध्यानात बाईच्या अंगात.
या बघा जेवण बनवते मी
कुणाच्या घरी आलोय आम्ही?
मावशीच्या माझ्या कडेगावला आलोय आम्ही.
कडेगाव. कोथमीर. मग मटन.
बघा मी आता गॅसवर ना मटण टाकलेलं आहे शिजायला, चिकन. तर बघा माझी मम्मी आहे ना आणि माझी मावशी बघा काय करते, आता मला धावते बघा. तर बघा मावशी माझी भाकरी बनवते आणि माझी मम्मी कालवण टाकते आणि सासूबाई भाजाय बसलेत भाकरी.
आता कसली माझी भाकर बघ, रेट्याची रेट्या कोण आहे
बघ की. बघा आमचे काका काय करते ती, बायकोला लय मदत करते ती कामं करायला. शिर्डी वगैरे खोंडे होय.
कोण
आणि बाळ झाले ना त्यांना, कुठे ती बघा बाळ झाले बघा त्यांच्या खोंडाला. किती छान आहे ना, किती गोड दिसते हो.
घेऊन जायचं.
बघा हिला बाळ झालेलं आहे बघा, शर्डा बघा त्यांच्या. हा होय. आम्ही सर्व जेवायला बसतोय. तर मम्मी वाढाय बसली बघा. या सर्वांनी जेवायला आता.
तिथे हड्डी नरम.
मग ते फोन कसं करत होतं की आज चुकीवर रे मटण खाई.
तर बघा आता आराम तरच नाही केला कोणीच, पडलेले आडवी थोड्या वेळ. तर बघा यांची मस्ती चाललेली. मग हे बी झोपलेले, त्यांना झोपू दिलं नाही दोघींना. तर ते बी आता म्हणले चला आता निघूया. तर तयारी करायला लागले ती. जा बाहेर जा.
लाडाची लाडाची हे हाणत नाही ना तू तरच काढणार. हाणते का काही?
ठेव लगेच चिकाचाच फोटो काढायला लागले.
चिक. हा मग व्हिडिओ टाकायचा. तर बघा आम्हाला द्यायचं चाललंय बघा. बघा आता आम्ही तयारी करायला लागलो जायचंय म्हणून. चाय बी ठेवलाय कोरा. तर मावशी साडी चोळी देते. काय ग? कारण ही बघा कोरवड्या देते भरून मला नानीला. तर का साडी ही काढली वाटे भरायला. तेव्हा ही निरीक्षा वगैरे पुसून आली ती. नानी बाहेर भांडी घासते. तेव्हा आम्हाला दिलं ह्यामध्ये. तेव्हा नानीची भांडी घासायची चालली आहे.
हम्म. या भांडी बहिणीचीच माया बहिणीला येणार, लेकीला येणार आहे का?
बहिणीची लय माया करते. मम्मी तर दोघींच्या हाताखाली आराम खाती.
असू दे, काय नाही होत. उभं नाही लागलं. टोपी घालते की आधी.
ही आपली परंपरा आहे ना महाराष्ट्र.
महाराष्ट्र
होय, घाल बाळा नीट.
जावया घरी आल्यावर मग
मग परंपरा
प्रथा.
पोरांचा कालवा बघ खाली कसा सगळ्या
बाबा का आताशी आलं. हं, घाल.
अगं मग आत्ताश आलं म्हणजे मला ते पाण्याचं कसं काय करू लाईटचं दे बाई पाय बाहेर काढा की.
पाण्याला काय झालं? ही चावाट किती पाय बाहेर काढा की. तू बाहेर काढून ठेवायचं हे बाकी छान.
बघा आता आम्ही सगळे आता आम्ही सगळे निघालो. सगळे जाऊन बसल्यात गाडीमध्ये. मी पण जाते आता. बघा आता आम्ही निघालो सगळे. सगळ्यांना बाय बाय केलंय.
त्यांचीच माई बसली का?
तर बघा आता आम्ही कुंडलमध्ये आलोय. आता आम्ही कुंडलमध्ये आलोय, कपडे घ्यायला चाललोय. चिवला आमच्या आणि दिलं.
लागले. तुमच्या मुंबईला ही दोन वर्षापूर्वी होती.
आता लय आता हे जुनं झालंय, हाय पण नाही, दोन वर्ष झालं घेतलंय.
हे बघ.
नाही हा भारी वाटतो.
पॅन्ट बघा कशी आहे बघा.
हा म्हणजे कलर डिफरंट पाहिजे तरच मग छान वाटतं.
हा, त्याशिवाय ती चांगलं कसं दिसणार?
हा है ना, हे भारी वाटतंय ना.
उद्या उंचीला
बघा हा ड्रेस कसा वाटतोय हा बघा.
जरासा मोठा होईल.
ते बघा कसा वाटतोय.
नाही, उलट व्हायचं लांब पाहिजे हिला.
तर बघा आता कुंडलमध्ये आलो आहे आम्ही. तर बघा आईस्क्रीमची पार्टी चालली सगळ्यांची. तिकडून जेवण आलो आहे, त्यामुळं कुणाला भुका नाही आहे. तर बघ वर घे घरी गेल्यावर काय करायचं का नाही. तुम्हाला कसं वाटतंय हो हिंडून फिरून?
मजा.
तर काय आईस्क्रीम खाऊन झाली सगळ्यांची, आता चाललो घरी. तर बघा घरी आलो आहे आम्ही आता आणि पाणी आता ह्यांनी बाहेरनं भरून घेतलं. तर मी आता काही जेवण तर काही बनवणार नाही, जेवण तर आलेलो आहे आम्ही. आता आराम करतो मस्तपैकी. बघा पा धावपळ चालली पाण्यासाठी, कारण की आम्ही आलो आहे तसं पाणीच नाही आहे इथं, नाही पाणी नाही. चला सर्वांना गुड नाईट. लय थकलो आहे आता आम्ही. आणि व्हिडिओ कसे वाटले गावचे ते कमेंटमध्ये सांगा. हं? तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात माझे हे कमेंटमध्ये सांगा. बोल.
लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
Good night.
Good night.